नमस्कार मित्रांनो, आज पंधरा जुलै. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही भागांमध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पाऊस जोर पकडण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तसेच कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. अतिशय महत्त्वाचे आणि आत्ताचे अपडेट आहे, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी छोटीशी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील जो काही कमी दाब आहे हा कमी दाब पूर्वेकडे आपल्याला सरकताना बघायला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळत आहे. सध्याच्या स्थितीला याचा जो केंद्रबिंदू आहे हा आंध्र प्रदेश आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे, तसेच विदर्भाच्या पूर्व भागावर बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात पावसाचा जोर आहे तो आज वाढणार आहे. काही काही भागांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण कोकण, सावंतवाडी, राजापूर तसेच इकडं रत्नागिरी, चिपळूण या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. उत्तर कोकणामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी उत्तर कोकणामध्ये देखील पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. इतरत्र संपूर्ण राज्यामध्ये मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला सकाळपासूनच बघायला मिळेल. त्यामध्ये उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. त्यामध्ये नाशिकचा उत्तरी भाग, नंदुरबार तसेच शिरपूर, शेंदवा, धुळे, साक्री, बुऱ्हाणपूर या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव, बुऱ्हाणपूर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सकाळपासूनच जळगाव आणि या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहील. तर दुपारनंतर दुपार संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. आज या भागांमध्ये जळगावच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहण्याची शक्यता. त्यामध्ये दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता जळगाव तसेच पाचोरा, कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो आज जास्त राहण्याची शक्यता आहे. अमरावती भागातील अकोला, वाशिम आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र अमरावती, यवतमाळ वगैरे या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो.
नागपूर विभागामध्ये आज पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्व जिल्ह्यांमध्ये मित्रांनो भाग बदलत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता अधूनमधून आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील मुख्यत्वे करून कोकण पट्ट्याच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त आहे. पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व परिसर आजही मित्रांनो या परिसरामध्ये ठिकठिकाणी वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. ताशी पंधरा ते पंचवीस, काही भागामध्ये ताशी तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये जरी कमी ठिकाणी पाऊस बघायला मिळाला तरी पण हलक्या मध्यम सरींची शक्यता या भागांमध्ये आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर नांदेड, नांदेडच्या उत्तरी परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल, तर मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. परभणीमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आज दुपारनंतर आहे. भाग बदलत या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत नांदेड तसेच लातूरमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी परिसर आणि जालन्याचा आसपासचा परिसर, छत्रपती संभाजीनगरचा शहराचा परिसर या परिसरात देखील जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत आहे. उत्तरी परिसरामध्ये कन्नड, सिल्लोड, पाचोरा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वैजापूर, मनमाड, मालेगाव या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. दक्षिण कोकणामध्ये तसेच गोरेगाव आसपासचा परिसर, चिपळूण वगैरे, सातारा या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.